आमचे विदर्भाचे Aamdar आहेत, त्यांनी याच्यावर मी त्यांना नालायक म्हटलं म्हणून माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मी फेस करायला तयार आहे.
तुम्ही गॅलरीत गोंधळ घातला असंही त्यांचं म्हणणं आहे.
परंतु
गॅलरीत गोंधळ, आपलं आरक्षण आरक्षण आरक्षण, तीन दिवस आरक्षणात गमावले. आणि त्याच्यात आता अध्यक्षांनी काय सांगितलं माहिती आहे का?
सर फ्रंट, सर फ्रंट.
अध्यक्षांनी काय म्हटलं की विचारत होते, मग ते सांगितलं अजून चाळीस पन्नास लोक बोलायचे आहेत, म्हणजे हे यांचं आज बोलणं होणार नाही, म्हणजे उद्याचा दिवस हे आरक्षणात गमावणार, म्हणजे चार दिवस आरक्षणावर, नंतर त्या आरक्षणावर उत्तर होणार. म्हणजे अख्खं अधिवेशन तुम्ही म्हणजे चौ म्हणायला तुम्ही चौदा दिवस, त्याच्यातले चार रविवार गेले, सुट्ट्या गेल्या, म्हणजे दहा दिवस, आणि त्याच्यातले तुम्ही चार दिवस कशात गमावणार, ह्याच्यात आणि दोन दिवस गेले तुमचे शोक प्रस्तावात, म्हणजे तीन चार दिवसाचा तमाशा करायला विदर्भात येतात हे सर्व. आणि या संदर्भात वॉर्निंग दिली होती आम्ही की या वेळेला विदर्भाच्या अधिवेशनात विदर्भाचे प्रश्न घ्या, आमचे जर प्रश्न संपले असतील तर बाकीच्यांनी जरूर त्यांचे प्रश्न विचारावे. आणि त्याच्यानंतर जर इथं विदर्भाचे Aamdar गप्प राहत असतील या सगळ्या संदर्भामध्ये आणि बाकीच्या लोकांना बोलू दे, बाकीच्या आमदारांचं मी अभिनंदन करतो की ते इथं येऊनही त्यांचे प्रश्न मांडतात. नालायक आमचे विदर्भाचे Aamdar आहेत, त्यांनी याच्यावर मी त्यांना नालायक म्हटलं म्हणून माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मी फेस करायला तयार आहे.
तुम्ही गॅलरीत गोंधळ घातला असंही त्यांचं म्हणणं आहे.
परंतु
गॅलरीत गोंधळ नाही घातला. हे जेव्हा त्यांनी चाळीस नावं घेतलीत ना की अजून एवढे लोक पण बोलायचे आहेत आणि अपक्ष अजून वेगळे आहेत म्हणे, तर त्याच्यामुळे माझं म्हणजे तळपायची मस्तकात गेली की अजून म्हणजे याचा अर्थ हे दोन दिवस याच्यावर गमावणार आहे साधं सरळ. आणि मी अशी माहिती घेतली की अर्धे लोक निघून गेलेले आहेत तिथून ऑलरेडी विमानाच्या फ्लाईटने.
तुम्हाला थांबवण्यात काय आलं इथे?
नाही थांबवलं म्हणजे आता ते त्यांचं प्रोटोकॉल आहे ना, जर अधिक गॅलरी
सर, का विधानसभा तालिका अध्यक्षांनी तुमच्यावरती कारवाई कारवाई करण्याची कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
बोलू द्या ना त्यांना. कारवाई व्हावी.
साहेब त्यांनी कारवाई करावी, त्याच्यावर माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मला तुरुंगात टाकावं, त्या सगळ्या गोष्टी फेस करायला मी तयार आहे. I don't care. मी याच्या अगोदरही अनेक हक्कभंग केले आहेत. मी आतापर्यंत चाळीस वेळेला तुरुंगात गेलो आहे, सहा वेळेला हातकड्या घातलेल्या आहेत, दोनशे दिवस तुरुंगात घालवलेले. I don't care.
तुम्ही पोडियमवर
परंतु विदर्भात
You are public.
येऊन
मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी आलो नाही. मी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या सुरू आहेत, विदर्भात चौदा आत्महत्या रोज होत आहेत, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. अवकाळी पावसाने एवढं नुकसान झालं, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. फालतू प्रश्न इथं विचारतात. आले कशाला विदर्भामध्ये? विदर्भाच्या अधिवेशनामध्ये विदर्भात सहा आठवड्याचं अधिवेशन सहा दिवसावर आणतात आणि त्याच्यात तमाशे करतात. हे जर इथं चालू द्यायचं, बाकीचे Aamdar चालू द्यायचे, मी चालू देणार नाही. मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून इथं आलो आहे आणि त्याच्यावर मी बोललो आहे.
तुम्ही पोडियमवर बोलले म्हणून ऍक्शन घेण्यात आले असे म्हणतात.
याच्या संदर्भामध्ये या संदर्भात काही कारवाई झाल्या, याच्यावर किती माझ्यावर काय म्हणतो त्याला गुन्हे दाखल झाले, तुरुंगात टाकायचं असतं, मी त्यांना सांगितलं तुरुंगात टाकायचं तुरुंगात टाका, मी जमानत घेणार नाही हेही सांगितलं. I am ready to
तुम्ही पोडियमवर बोललात, तुम्ही
thank you
to this.
पोडियमवर बोललात म्हणून तुमच्यावर Action करण्यात आले असे म्हटलं जात आहे.
thank you thank you thank you sir. Ganesh बस कर,
हा,
पोडियमवर बोललात म्हणून तुमच्यावर ऍक्शन.
गणेश बस कर.
पोडियमवर नाही बोललो, तिथं कुठं पोडियम पोडियम.